येत्या काळामध्ये ग्रामपंचायत, तहसील, जेवढे शासकीय कार्यालय आहेत ते स्वतः जाळल्या जातील आणि याची सगळी जबाबदारी मी स्वतः घेतो.
आमच्या दादानं जर सांगितलं, दादाचा आदेश आला तर आम्ही घराहून घुसून मारणार, मारणार, मारणार म्हणजे मारणार.
मरून पैसे करू नये, आपले स्वतःचा जीव धोक्यात घालू नये या भामट्यासाठी.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं तुम्ही नाव घेताय आणि त्यांनी म्हणतायत की शब्द देण्या अगोदर फिरवू नये, हा कोणता शब्द?
शिंदे पाटलांना आमच्या मराठ्यांच्या महिलांची नम्रतेची विनंती, आम्हाला आता आरक्षण द्या.
आम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे.
आता आमच्या महिलांना हा द्या, आमच्या महिलांना आरक्षण द्या, आमच्या माणसांना आरक्षण द्या.
आमच्या मुलांचं वाटोळं व्हायला लागलं सगळं, शिक्षण केलं तरी बी.
आमचा माणूस परेशान झालाय आमच्या महिलांसाठी द्या आता आरक्षण आम्हाला. आम्हाला आम्ही तुम्हाला नम्रतेची विनंती करता.
आमचा जर भावाला धक्का लागला तर आम्ही ह्या शिंदे साहेबाला सोडणार नाही.
हा, आम्ही महिला सुद्धा तुमच्या पाठीमागे येऊ गड्यांच्या.
आम्ही रस्त्यावर आंदोलन करू, बाया बाया मिळून.
हा हा,
फक्त आमच्या भावाला काही होऊ नये, आमची नम्र विनंती त्यांना, पटकन थोड्या करून आहे तर द्या.
आमचा मारुती राजा तुमच्या लंकेत शिरला का सारी लंका जाळीन, हे तुम्ही आठवण करून घ्या. मुंबई तुम्ही येऊन दिलं नाही त्यांना, तुमच्या मुंबईचा नाश होईल म्हणून. आता अजून काही विचार करा, द्या आता आरक्षण.
आम्ही ऊसतोड्या करू करू परेशान झालोत ना, तरी आमच्या पोरांना आरक्षण भेटायला.
काका काका आज जे झालं त्याबद्दल त्या आज जे झालं त्याबद्दल तुमचं मत काय?
उषा
काय काय प्रतिक्रिया आहे तुमची?
उषा अंतराम मोठे, टाकळगाव, गेवराई तालुका.
काय अपेक्षित होतं तुम्हाला आज आणि काय झालं?
आज जे आज आज आम्हाला अशा अपेक्षा होती की जरांगे साहेबांनी जे मुद्दे मांडले होते त्याप्रमाणे आरक्षण दिले नाही. सगळे सोयऱ्यासाठी हे जे महत्त्वाचं आरक्षण आरक्षण होतं, सगळे सोयऱ्याला जर आरक्षण दिलं तर शंभर टक्के मराठ्याला आरक्षण मिळालं असतं. परंतु तसं न करता त्यांनी फक्त दहा टक्के काहीतरी दिलं, पण ते दहा टक्के पुढं कोर्ट उद्या कोर्टामध्ये टिकणार नाही. त्याच्यामुळं आज जे जरांगे साहेब उपोषण करू राहिले ते त्यांनी उपोषण करू नये, फक्त मार्गदर्शन करावं आणि पुढं इच्छी पुढं काही दिशा करा ठरवायची ठरवा. प्रत्येक गावा प किंवा प्रत्येक हायवेवाला रस्ते अडवण्यासाठी मला किंवा सरकारला वेठी धरण्यासाठी जो जो मार्ग अवलंबून करता येईल तो मार्ग त्यांनी शिका सांगावा. त्या पद्धतीने आम्ही सर्व का मराठा समाज एकवटून काम करू. पण फरक फक्त परंतु त्यांनी कोणता अमर उपोषण करू नये, आपले स्वतःचा जीव धोक्यात घालू नये या भामट्यासाठी. त्याच्यासाठी आमचं आम्हाला फक्त मार्गदर्शन करावं आणि त्या मार्गदर्शनाप्रमाणे तुम्ही वा आम्ही त्या पद्धतीने वागू.
पण जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही, जोपर्यंत कायद्याची अंमलबजावणी होणार नाही, तोपर्यंत आमरण उपोषण चालूच राहील असं ते ठामपणे सांगतात.
पण त्या पण आम्ही त्यांना प्रयत्न आम्ही त्यांना सहकार्य करू, प्रयत्न करू, बया तुम्ही असं करू नका, बाकी फक्त पद्धती आम्हाला उपयोग करून तुम्ही तुमचा जीव घालू नका.
तुम्ही लोक काय करणार माझं?
तुमचा जीव म्हणजे फार आमच्या
प्रयत्न नाही, पूर्ण पाठीमध्ये.
आज जे कोणी तिथे बोलले नाही, ज्यांनी कोणी पाठिंबा दिला नाही, त्या आमदारांबद्दल तुमचं काय मत आहे?
ते मराठा समाजाचे नाहीत ना, ते मराठा नाहीत आहेत.
त्यांनी राजीनामा द्यावा, राजीनामा द्यावा त्यांनी.
त्यानं सगळे त्यांची फक्त एकच मानसिकता आहे, त्यांनी फक्त आता हातामध्ये बांगड्या घाला, बांगड्या, आणि त्यांनी बांगड्या घालून फक्त मराठा समाजाला जे आता जे हे दिशाभूल केली, फक्त पैशाचं सरकार आहे.
आमचं म्हणणं फक्त हा हा हा
एकनाथ शिंदे साहेबांनी जसं आम्हाला वाशीला येऊन सांगितलं होतं की आरक्षण शंभर टक्के भेटल, तर हे आरक्षण कोणतं आहे आणि कोणती मागणी होती?
हा
म्हणजे आम्ही तुम्हाला मागणी काय केली, तुम्ही काय देताय, म्हणजे जाणून बुजून तुम्ही दिशाभूल करताय.
मागणी फसवणूक करतात.
आणि तुम्ही जे आता जे बाळासाहेबाचं नाव घेतायत, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं तुम्ही नाव घेताय आणि त्यांनी म्हणतायत की शब्द देण्या अगोदर फिरवू नये, हा कोणता शब्द? तुम्हाला आमची मागणी होती सगळे सोयरेची, तुम्हाला मागणी होती सगळे सोयरेची, तुम्हाला आम्ही मागितलं होतं सगळे सोयरे, आणि तुम्ही काय देताय? हे सगळे सोयऱ्याचा उल्लेख आहे का?
मग सरकारने तुम्हाला फसवलं असं तुमचं म्हणणं आहे का?
फसवलं सरकारनं, शंभर टक्के फसवलं.
फसवलं, फसवलं, फसवलं.
आणि मी तुमच्या माध्यमातून सांगतोय, जर तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टी जर काटत नसले तर तुम्हाला मी सांगतोय, येत्या काळामध्ये ग्रामपंचायत, तहसील, जेवढे शासकीय कार्यालय आहेत ते स्वतः जाळल्या जातील आणि याची सगळी जबाबदारी मी स्वतः घेतो.
आपलं नाव?
माझं नाव सतीश शेळके.
एक मराठा, एक मराठा.
हा, सगळी जबाबदारी घेतो. आणि जो तुमचा जो काय तो म्हणतोय की मराठ्याचं हे आहे, तू खात नाही म्हणून सांगायला, तू आमच्या साहेबांचं, आमच्या नेत्याचं तू उद्गार करतोय की याच्यामध्ये येऊन राहिले सासरवाडीत. अरे सासरवाडी म्हणजे कायद्यानं दिलेला अधिकार आहे, घटनेमध्ये आहे, मुलीचा हिस्सा राहतो. तर तू कुठला आहेस रे? तुझी काय आहे? तू एकोणीसशे चौऱ्याऐंशीला मुद्दामून शरद पवारनं, आणि शरद पवार झाले, फडणवीस झाले, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे, याच्या व्यतिरिक्त काहीही नाही.
मग आज सरकारने जर तुम्हाला फसवलं असं वाटतं तर तुमची सरकारच्या प्रती काय भावना आहे आता?
हा, सरकार कोणतं? सरकार सरकार कोणतं साहेब?
जे सध्या जे सध्या चालू आहे, ज्यांनी आज तो
हे सरकार आमचं नाहीये.
सरकारच नाही, सरकारच नाही,
आम्ही मराठवाडा म्हणजे निजाम सरकारच्या काळातले आहोत. आज आम्हाला म्हणावं लागेल की आम्ही यायचे कोणीही नाही. निजाम सरकार आमचं मायबाप होतं, त्याच्याजवळ आम्हाला न्याय होता, त्याच्या दरबारी आम्ही कुणबी होतो आणि इथल्या याच्यामध्ये आमचे हे कोणीही नाहीत.
सरकार नाही, सरकार नाही.
मग आज जे घडलं याचं तुम्ही पुढच्या इलेक्शनच्या काळात, मतदानच्या काळात.
इलेक्शन हे साहेब हे तोंडापुरत्या गोष्टी आहेत. यांनी हे तोंडाला पानं पुसलेला कार्यक्रम आहे, याच्यामध्ये इलेक्शनचा याचा काही संबंध नाही. बाबासाहेबांनी तो आम्हाला अधिकार दिलेला आहे, घटनेमध्ये मतदानाचा अधिकार दिलेला आहे. साहेब आता जो कार्य चालू आहे, आज जर खरंच बाबासाहेब जिवंत असते तर त्यांनी विचार केला असता. आता यांच्या हे जे सगळ्या जे चालू आहेत करघोड्या, आज काल परवा एक निर्णय आला होता कोणाचा? राष्ट्रवादीचा. शरद पवार गट बी पात्र झाला, अजित पवार बी झाला. हा कोणता नियम आहे साहेब? म्हणजे बांधकाम करणाऱ्या एखाद्या मजुरानं जर घरावर ताबा केला ते घर त्याचं का? हा कायदा?
हा हा कायदा म्हणजे तुम्हाला या गोष्टी आम्हाला येड्यात काढायचं काय? तुम्ही तुम्ही वाशीला आम्हाला काय कमिटमेंट केलं तो आज झालं का? त्याच्याविषयी तुम्ही आम्हाला सांगा. तुम्ही जर केलं त्याचं स्वागत आहे, नाही तर तुम्हाला याच्यानंतर महाराष्ट्रामधला एकही मराठा एकही मराठा कुणबी मराठा तुम्हाला पात्र राहणार नाही. तुम्हाला कोणत्याही तुमच्या आश्वासनाला बळी पडणार नाही.
महाराजांची शपथ घेतलेली आहे त्यांनी.
काही नाही, हे स्वतःच हे नव्हतं तिथलं यायनं काय शपथ घेऊन करणार आता?
महाराजाच्या वंश परंपरेतलेच नाही ते, महाराजाच्या वंश परंपरेतले नाही ते. महाराजाच्या वंश परंपरेतले असते तर ते महाराजाच्या नावानं आपल्याला त्यांनी वेठीस धरलं नसतं. आज विचार करा, आम्ही कुणबी आणि मराठ्यांनी आठ दिवस दूध बंद जर केलं नाही मिळू द्या त्यांचा आम्हाला किराणा काय तिकडला, आम्ही पाट्यावर वाट्यावर मिरची टाकून आम्ही कन्या भरडून खाऊ, पण आम्ही आठ दिवस जर दूध बंद केलं तर तटतटा लेकरं बाळ त्यांच्या उपाशी मरतील. आमच्या शेतकऱ्यांना नाही जर दिलं तर विचार करा. पण आम्ही बी महिला, आमच्या दादानं जर सांगितलं, दादाचा आदेश आला तर आम्ही घराहून घुसून मारणार, मारणार मारणार म्हणजे मारणार आम्ही. त्यांनी आम्हाला आरक्षण द्यायच पाहिजे. त्यांनी काही हरे तुरे लावून आमचा आज अकरा दिवस झालं बिगर अन्न पाण्याचा एक आमचा नेता बसलेला आहे. आम्ही हळूहळून आम्ही आज तळतळून आम्ही आमचे लेकरं बाळ आम्ही घेऊन येतोय. आम्ही इथं पण उपाशी बसतोय. विचार करा, आमचे मराठी बांधवाचा आम्हाला तुकडा तुकडा गोळा करून खाऊ घालतेत, हरे तुरे लावून ते तिथं सध्या आता काय करतेत विचार करा.